नमस्कार, news eighteen लोकलच्या हवामान या विशेष सत्रामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये उन्हाचा चटका बसतोय, तर काही ठिकाणी अवकाळीचा जोर जो आहे तो कायम पाहायला मिळतोय. तर पुढील तीन ते चार दिवस म्हणजे शनिवार दिनांक पंचवीस मे पर्यंत उष्णतेच्या लाटेची स्थिती जाणवू शकते. तसंच ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी किरकोळ अवकाळी पावसाची शक्यता कायम राहील, अशी माहिती हवामान विभागानं दिली आहे. महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी उष्णतेची लाट येणार आहे, तसंच कुठे पावसाच्या सरी कोसळणार आहेत, हे आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्रासह भारतातील अनेक भागातील नागरिकांना उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागतोय. उन्हाचा चटका वाढल्यानं जमीन अक्षरशः होरपळून निघतीये. तर जळगाव इथे पंचेचाळीस अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली, तर सातारा इथे बावीस अंश सेल्सिअस हे सर्वात कमी किमान तापमान नोंदवण्यात आलं. राजधानी मुंबईमध्ये उष्णतेची लाट सदृश स्थिती असली तरी ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी किरकोळ अवकाळी पावसाची शक्यता कायम असल्याचं चित्र असणार आहे. तर कोकणातील सात जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट सदृश स्थितीसहित दमटयुक्त उष्णतेची स्थिती जाणवेल आणि विशेषतः या उष्णतेचा प्रभाव मुंबई शहर, ठाणे, पालघर येथे अधिक जाणवेल असं हवामान विभागाकडून सांगण्यात येत आहे. तर उद्या मुंबईमध्ये चौतीस अंश सेल्सिअस कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहील. तसेच काही तुरळक ठिकाणी किरकोळ अवकाळी पावसाची शक्यता कायम असल्याचं सांगण्यात येत आहे. पुण्यात उद्या छत्तीस अंश सेल्सिअस कमाल तर अठ्ठावीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. तर कोल्हापूरमध्ये ढगाळ वातावरण राहणार असून एकतीस अंश सेल्सिअस कमाल तर चोवीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. विदर्भात अवकाळी पावसाचं सावट कायम असताना आता उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. तेवीस मे ते सव्वीस मे दरम्यान चार दिवस विदर्भामध्ये उष्णतेची लाट असणार आहे. तर नागपूरमध्ये उद्या अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअस कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. तसेच आजपासून पुढील अठ्ठेचाळीस तास विदर्भातील बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, अकोला आणि अमरावती येथे विजांच्या कडकडाटासह वादळ तीस चाळीस किमी प्रति तास सोसाट्याच्या वाऱ्यासह या जिल्ह्यांना येलो अलर्ट जाहीर करण्यात आला. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र या ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस तर काही जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर आणि धाराशिवमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर उद्या संभाजीनगरमध्ये बेचाळीस अंश सेल्सिअस कमाल तर एकोणतीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. तर नाशिकमध्ये एकोणचाळीस अंश सेल्सिअस कमाल तर पंचवीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असणार आहे. अवकाळी पावसानंतर राज्यात उष्णतेची लाट येणार असल्याचं चित्र आहे. तर वाढत्या उष्णतेमुळे नागरिकांना आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरं जावं लागणार आहे. तर नागरिकांनी अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर पडणं टाळावं असं आवाहन देखील करण्यात येत आहे. धन्यवाद.